नमस्कार. काल एका पुस्तक प्रकाशनाच्या वेळी आपले CDS आहेत अनिल चौहान, त्यांनी एक संकल्पना मांडली आहे की नागरिक आणि सैन्य एकत्रीकरण, म्हणजे थोडक्यात त्याला मिलिटरायझेशन असं काही तर इंग्लिशमध्ये नाव आहे. त्यांनी ते संकल्पना मांडत असताना त्यांनी एक म्हणजे हे सुचवले की त्यांनी आपल्या देशात आर्मीला जोडून ज्या व्यवस्था आहेत त्या, म्हणजे त्या व्यवस्था सगळ्या एकमेकाशी कनेक्ट करायच्या, आर्मीच्याच नाही अशा, म्हणजे त्यात शिक्षण व्यवस्था असू दे, वैज्ञानिक व्यवस्था असू दे, व्यापार असू दे किंवा बाकीची इतर ज्या गोष्टी आहेत त्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आर्मीशी कनेक्टेड, म्हणजे ते जसं आपल्याला हवं आहे, जसं आर्मीला हवं आहे किंवा देशाला हवं आहे त्याप्रमाणे त्या बनवायच्या. मग ह्यात आपण बघतो की चीनमध्ये, इस्रायलमध्ये की असं झालेलं आहे, अगोदर झालेलं आहे. आणि याचे जेवढे फायदे आपल्याला वाटतात ते तोटे पण आहे. ते शिक्षण व्यवस्थेत त्या साधारण एक 3-4 वर्ष आर्मी ट्रेनिंग कंपल्सरी करणं व व्यापारात आर्मीच्या हत्यारं किंवा याच्या रिलेटेड व्यापार चांगला सदृढ करणं किंवा वैज्ञानिक जी सिस्टम आहे त्यामध्ये आर्मीचे इक्विपमेंट डेव्हलपमेंट करणं किंवा त्यांना लागणारं टेक्नॉलॉजी डेव्हलप करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या. ह्या गोष्टी जितक्या आपल्याला करता येतील या तितक्या त्या करायच्या. म्हणजे त्याने ते विचार मांडला आणि तो पूर्ण बेसिक लेवलचा आहे. अजून त्याच्यावर गव्हर्नमेंटनं किंवा कुठलीही यंत्रणा त्यावर ॲक्टिव्ह झालेली नाही किंवा काय नाही, पण हे भविष्यात एखाद्या वेळी आपल्या देशात घडू शकते. त्याचे फायदे तोटे भरपूर आहे. ते तोटे पण आर्मीला जितकं तुम्ही स्ट्रॉंग बनवशीला तितकी लोकशाही थोडीशी धोक्यात येण्याची शक्यता असते. पण ते काय सगळीकडेच होईल असं का नाही. आता इस्रायलमध्ये तसं झालं नाही, चीनमध्ये पण तसं काय लोकशाही त्यांची हुकुमशाहीच आहे, त्याच्यामुळे ते. मग आता ह्याचं का आता आपल्याला हे गरजेचं काय आहे, कारण की आता पाकिस्तानचा जनरल आसिफ मुनीर त्याने एक तुलना करताना भारताची आणि पाकिस्तानची तुलना करताना एक त्यानं स्वतःला पाकिस्तानला डंपर मानले, जे दगड माती वाहून नेते ते, आणि भारताला शायनिंग मर्सिडीज दिल्या. म्हणजे जर युद्ध झालं तर आमचं तर ऑलरेडी डंपर आहे, आमचा देश ऑलरेडी डंपर आहे, तर आम्हाला काही जास्त नुकसान होणार नाही. पण भारताची शायनिंग मर्सिडीज आहे, त्यासनं आम्ही बरंच नुकसान पोहोचू शकतो. आता त्याच्यात त्या संकल्पना किंवा त्याची ती मांडणी ती हवेतली मांडणी आहे, कारण की आपली मर्सिडीज जरी असली तरी आपल्या मर्सिडीजच्या प्रोटेक्शनसाठी हजारो डंपर आहे, ती हजारो रणगाडा आहे ती. त्याच्यात ते लक्षात त्यांच्या त्या भावना लक्षात येणार नाही. म्हणजे आणि हे आर्मिलायझेशन जे आहे ते व्यापारिकदृष्ट्या जास्त महत्त्वाचं आहे की आता अमेरिकाचं बघा की ते जे त्यांचे ज्या गोष्टी करतात ते व्यापाराच्या दृष्टीने किंवा फायद्याच्या दृष्टीने करतात. आता ज्यावेळी इस्रायल आणि सॉरी, रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करत मध्यस्थी केली. तर मध्यस्थीमध्ये त्यांनी कमिशन टाईपमध्ये म्हणजे असे काही पैसे घेतले नाहीत, पण त्यांनी जे युक्रेनमध्ये जे मिनरल आहे ते जमिनीखालचं, त्यात त्यांनी स्वारस्य दाखवले आणि ते त्याच्यावर त्याला पण त्यांनी परवानगी दिली. युक्रेननं पर्याय नाही त्यांच्यापुढे त्यांनी दिला आहे. आता आपलं भारत पाकिस्तान युद्धात पण तसंच आहे की पाकिस्तानमधले जे मिनरल आहेत, आपलं पहलगाम हल्ला झाल्यानंतर चौथ्या दिवशी का पाचव्या दिवशी ट्रम्पचं कोणतं निकटवर्तीयाने ऑफिस काढलं होतं की ते पाकिस्तानमध्ये मिनरलमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची किंवा ते खोदकामासाठी, मग ते व्यापारिकदृष्ट्या त्यांनी केलं जातं आहे. अमेरिका कायम व्यापाराच्या दृष्टीने सगळं पाहते, म्हणजे जे युद्ध असू दे, ती त्यांची रणनीती असू दे, व्यापाराच्या दृष्टीने घेते. आता त्यांनी भारताला मध्ये टॅरिफ लावला की आपलं रशियाबरोबरचं चांगलं संबंध आहे, ते आपला ते मित्र आहे, रशिया चांगला मित्र आहे. आणि त्याच्यामुळं पण एवढं टॅरिफ लावून आपल्या भारतावर जसं त्यांना अपेक्षित होतं की आपल्यात वाईट परिणाम होतील, तसं काहीच परिणाम झाला नाही. ते आपल्या आता दिवाळीत का नाही, दरवर्षी तुलनेत आपण 25% जास्त खरेदी झाल्या दरवर्षी. दर दिवशी आपल्या भारतात 1 लाख कार रस्त्यावर यायला लागल्या त्या. आणि विशेष म्हणजे आत्ता आपल्या महाराष्ट्रात पूर आला, पूरग्रस्त भागात जवळपास दिवसाला म्हणजे हे सणाच्या दिवसात रोज 3,500 ट्रॅक्टरची विक्री झाली. म्हणजे आपण प्रगतीकडे चाललो आहे की. आणि हे इतर देशांना, अमेरिकेसारख्या देशांना तर बघणारच नाही. चीन असू दे, हे असू दे, ह्या देशात सुद्धा तेच प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं आपल्याला व्यापारिकदृष्ट्या सदृढ करायचं, ते CDSने ते एकत्रित करणं, आर्मिलायझेशन करायचं, त्यांनी ते पर्याय दिला आहे. आणि तो कसा इम्प्लिमेंट होऊ शकते, काय होऊ शकते, तो पुढचा प्रश्न आहे. पण ही संकल्पना मला कन्फ्युजिंग आहे माझ्यासाठी की चांगलीच आहे किंवा वाईटच आहे, मी मला नक्की काय माहीत नाही. पण एक ट्राय बेसिसवर व्हायला पाहिजे की त्याला लिमिटमध्ये एक चांगल्या पद्धतीचे काम करू शकत्या.